देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
जय पांडुरंग हरी. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तीच्या महासागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, देव देव्हाऱ्यात नाही, देव आहे हृदयात. हो, याचा अर्थ असा की देवाला देव्हाऱ्यात तर जागा द्याच, पण त्याआधी तुमच्या हृदयात त्याला जागा द्या. जेव्हा तुम्ही त्याच्यावर मनापासून प्रेम करता, त्याच्याशी एकरूप होता, तेव्हा ते देवालाही कळतं. तर आज देवाशी आपण एकरूप होऊयात आजच्या या कीर्तनातून. चला तर मग.
हरी जय जय राम कृष्ण हरी,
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 हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण जय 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 राम
हरी जय जय राम हरी जय जय राम
जय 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 राम
हरी जय जय राम
जय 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 राम जय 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 राम जय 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 राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम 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 कृष्ण
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
आ बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ म्हणा विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
आ सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल.
तुहा विठ्ठल.
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
हरी
हरी जय जय राम जय जय राम.
हरी जय जय राम.
योगी पावन मनाचा
योगी पावन मनाचा
योगी पावन मनाचा
आ योगी पावन मनाचा
साहे अपराध जनाचा साहे अपराध जनाचा
आ साय अपराध जनाचा साय अपराध जनाचा साय अपराध जनाचा साय अपराध जनाचा
विश्वरागे झाले वन्ही
विश्वरागे झाले वनी
विश्वरागे झाले वन्ही
विश्वरागे झाले वनी
संती सुखे व्हावे पाणी संती सुखे व्हावे पाणी
आ संती सुखे व्हावे पाणी संती सुखे व्हावे पाणी संती सुखे व्हावे पाणी संती सुखे व्हावे पाणी
शब्द शस्त्रे झाले क्लेश
शब्द संते झाले
शब्द शस्त्रे झाले क्लेश
शब्द संते झाले
संती मानावा उपदेश संती मानावा उपदेश
आ संती मानावा उपदेश संती मानावा उपदेश संती मानावा उपदेश संती मानावा उपदेश
विश्वपट ब्रह्म दोरा हा विश्वपट ब्रह्म दोरा
विश्वपट ब्रह्मा विश्वपट ब्रह्मा
ताटी उघडा ज्ञानेश्वरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा
आ ताटे उघडा ज्ञानेश्वरा ताटे उघडा ज्ञानेश्वरा ताटे उघडा ज्ञानेश्वरा ताटे उघडा ज्ञानेश्वरा
जय विठोबा रखुमाई हरी जय विठोबा रखुमाई
बार कुमार
हा विठोबा रखुमाई
बार
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साई अपराध जनाचा, साई अपराध जनाचा, अपराध जनाचा. विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी.
साय अपराध जनाचा, साय अपराध जनाचा, अपराध जनाचा.
विश्वरागे
झाले वनी, विश्वरागे झाले वनी.
संती स्थिरा वले पणी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी.
संते सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी. आ आ आ आ.
संते सुखे वाये पाणी, संते सुखे वाये पाणी, वाये पाणी. विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी. विठ्ठल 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 विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.